कोल्हापूरपासून 15 किलोमीटरवर बीड नावाचं गाव आहे. हे करवीर तालुक्यातलं गाव. एकेकाळी हे राजधानीचं गाव होतं. त्यामुळे इथे लढाया या नेहमीच्याच. समाजासाठी लढताना ज्यांना मृत्यू येतो त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात खूप मोठा आदर असतो. त्यांचं चिन्ह म्हणून ते वीरगळ तयार करतात. म्हणजे वीरगळू हा शब्द कन्नड आहे. बीडमध्ये सापडलेले वीरगळ असे एकत्रित ठेवण्यात आलेले आहेत. त्याशिवाय काही मूर्ती आहेत, सतीची चिन्हे आहेत. या सर्व गोष्टी महादेवाच्या देवालयामध्ये एकत्रित ठेवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे गावामध्ये विविध ठिकाणी सापडलेले हे वीरगळ एकत्रित पाहण्यासाठी ठेवण्यात आलेले आहेत. वीरगळाच्या शिल्पाचे तीन टप्पे असतात. सर्वात खाली लढाई सुरू आहे, ती कोणत्या प्रकारे सुरू आहे ते कळतं. हत्तीवरून, घोड्यावरून की जमिनीवरून लढाई सुरू आहे. तलवार की भाल्यांचा वापर केला आहे. या लढाईत वीरगती प्राप्त झाल्यावर त्यांना देवदूत वरच्या दिशेने नेत आहेत. हे दुसऱ्या टप्प्यात दाखवलं जातं आणि सर्वात वरच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये ते कैलासावर पोचलेत हे कळण्यासाठी इथं शिवाची पिंड आहे. हे सर्वजण कैलासावर जात आहेत. त्या अर्थी ते शिवभक्त आहेत, वैष्णव नाहीत. हा सर्व परिसर शैवांचा होता. मूर्ती सापडलेल्या आहेत त्या काही हिंदू देवतांच्या दिसत नाहीत. जैन किंवा बौद्ध यांच्या मूर्ती आहेत. म्हणजे एकेकाळी इथे जैनांचे प्राबल्य होते. सतीची शिल्पेही सापडली आहेत. यावरून या भागामध्ये सतीप्रथा होती आणि स्त्रियांना सती घालवले जात होते. विरगळ करणे किंवा सती घालवणे एवढी सांपत्तिक स्थिती उत्तम असणारे लोक होते हे दिसून येते.